श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून आज आणि माझ्या परिवाराकडून श्रावण सोमवाराच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आता मी पूजेला चाललेला आहे आणि तिथला तो जो छोटासा व्हिडिओ आहे मी तुमच्याशी तो शेअर करणार आहे. शक्य झालं तर पूर्ण शूट करेल आणि नाही झालं तर थोडासा की होईना क्लिप मी तुमच्याशी शेअर करेल. तर चला आपण जाऊया आता शंभू महादेवाच्या मंदिरात दर्शन घ्यायला. चला तर मग.
तर पूजेला आलो होतो, पण इतका पाऊस बारीक बारीक चालू झाला होता आणि गर्दी इतकी होती, तर आम्हाला एक ते दीड तास आम्हाला तिथं नंबर लावावा लागला, तेव्हा आम्हाला कुठं जी पूजा आहे ती करता आली होती. तर इथं पूजेसाठी बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ताट केलेलं आहे आणि पूजेचा व्हिडिओ शूट करण्यासाठी, कारण गर्दी खूप होती आणि प्रत्येकाला घरी जाण्याची घाई होती, तर मी छोटासा शूट केला आणि पूजा वगैरे आटपून घेतली. आरती वगैरे झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर आम्ही जे शेजारी मंदिर आहे तिथंही दर्शन वगैरे घेतलं. तर बघू शकता शेजारी इथं जे मंदिर आहेत तिथे दर्शन घेतल्यानंतर आपण निघालेलो आहोत घरी.
तर फायनली आता आपण पूजा करून आलेलो आहोत. तर आता मस्तपैकी मी चहा ठेवते आणि मग तुमच्याशी बोलते. तर चला आपण थोडासा आता चहा पिऊया.
मस्तपैकी गुळाचा चहा बनवलेला आहे, तर बघू आता कसा होतोय तो. तर फर्स्ट टाईम मी गुळाचा चहा बनवत आहे, तर तरी तो माझ्याकडनं थोडासा जो आहे तो फुटला होता. दूध न लेट टाकला होता, पण तरी थोडासा बाय मिस्टेक झाली होती. पण चला, प्रयत्न करायला काही हरकत नाही.
तर या सर्वांनी चहा प्यायला मस्त असा चहा तयार झालेला आहे. चहा पिऊन झालेला आहे. तर मी आता भाजीपाला भरते. तर एवढा असा भाजीपाला आहे तो आता आपण भरून घेऊयात. तर हा भाजीपाला आहे बटाटे, टोमॅटो, मिरची. तर खूप दिवसानंतर कोबीचा गड्डा आणलेला आहे आणि या भेंड्या, ही गवार आहे. तर आपण लावलेला आहे, पण अजून त्याला वेळ यायला वेळ आहे. तर चला मी आता हा आहे ना फ्रीजमध्ये ठेवते. आता हे सर्व मी एक प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवते आणि बटाटे वरतीच ठेवते. बटाटे फ्रीजमध्ये ठेवायचे नाही. आणि हे टोमॅटो. चला तर आता एवढा भाजीपाला मी ठेवून देते.
भाजीपाला निवडून ठेवल्यानंतर आपल्याला आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर इथे मी उपवास सोडण्यासाठी करणार होते रश्श्याची उसळ, भात आणि पोळ्या. तर चला आता इथे मी सर्व एक एक मसाले काढून ठेवलेले आहे. आता इथं जो भात आहे तोही कुकरमध्ये लावलेला आहे. तर आता इथे मी तेल टाकते, तेलामध्ये मोहरी जिरं टाकून त्याची फोडणी देऊन घेते, लसूण टाकते आणि मग आपली जी मसाले आहेत ते ॲड करायचे आहे. तर इथं बघू शकता तेल चांगलं थोडंसं तापल्यानंतर गरम झाल्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि मोहरी टाकायची आहे. तर आता मी एक एक करून सर्व जे आहे ते यामध्ये जे ॲड करून घेते आणि मग आपण जी उसळ आहे ती यामध्ये ॲड करणार आहे. तर आता दिवसभर कसं असतं, सकाळी जर कोरडी भाजी असली तर संध्याकाळी रश्श्याची भाजी लागते. दोन्ही वेळेस कोरडी भाजी आमच्याकडं चालतच नाही. तर आता एक सकाळी कोरडी होती आणि आता रस्सा भाजी आहे. तर सॉरी, फेरीवाले आले होते त्यामुळं मी व्हिडिओ स्किप केला. आणि आता इथेच लसूण टाकलेला आहे. आपल्याला लसणाला चा चांगली फोडणी देऊन घ्यायची आहे आणि मग मसाले ॲड करायचे आहे. तर तुम्ही जर तुम्हाला रस्स्याची उसळ करायची असेल तर तुम्ही फक्त शेंगदाण्याचा जो कूट आहे तो क टाकूनही करू शकतात. पण आमच्याकडं जी शेंगदाणे आहे त्याची रस्साभाजी करायची म्हटली तर ती बारीक वाटण करून आणि मगच करतो. तर इथं बघू शकता यामध्ये आपण जे मसाले आहे ते ॲड केलेले आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता मसाले आपले तेलात तर परतून झाल्यानंतर आपल्याला जी उसळ आहे ती यामध्ये ॲड करायची आहे. तर आता ही मोड आलेली उसळ आहे आणि खायला खूपच छान लागते. गावरान मठ आहे ते. तर आता तुम्ही विकतही आणू शकता, पण मी ही जी उसळ आहे तिला घरीच मोड आणलेले होते, घरीच भिजवलेली होती कारण उपवासासाठी. तर आता इथं बघू शकता छान असे मोड आलेली उसळ आपली परतून घ्यायची आहे. आणि आता परतून झाल्यानंतर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे, त्याचे जी साल आहे ती पण आपल्याला काढून घ्यायची आहे आणि मग त्याचे वाटण करून ही जी उसळ आहे त्यामध्ये ॲड करायची आहे. तर आता मी ही उसळ पूर्णपणे यामध्ये ॲड करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला थोडा वेळ परतून द्यायचा आहे. तर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे आणि ते थोडेसेच भाजलेले आहे. तर आता हे भाजलेले शेंगदाणे आपण मिक्सरच्या जे भांडं आहे त्यामध्ये टाकू आणि आता याला मिक्सरमधून याचं वाटण करून घेतलेलं आहे. वाटण करून झाल्यानंतर ही आपली उसळी छान अशी परतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला आता जे वाटण करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं ते आता हे जी उसळ आहे त्यामध्ये टाकायची आहे. तर बघू शकता आता तुम्हाला जशी रस्सा भाजी पाहिजे असेल, तुम्ही तुम्हाला घट्ट किंवा जास्त पातळ पाहिजे असेल तर त्या प्रमाणात तुम्हाला पाणी त्यामध्ये ॲड करायचं आहे. तर आम्हाला जास्त घट्टही नाही आणि पातळ नाही अशी जी उसळची रस्सा भाजी आहे ती लागते. तर चला आता आपण त्यामध्ये पाणी ॲड करून घेऊया. पाणी ॲड केल्यानंतर जास्त वेळ शिजायचंही काम येणार नाही. नंतर दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपली उसळ तयार होते. तर चला थोडंसं पाणी ॲड केल्यानंतर आपण जी उसळ आहे ती छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता इकडं आपला भातही झाला होता, भाताचा गॅसही आता आपण बंद केलेला आहे. आणि छान अशी आता आपल्या उसळीला तरी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला थोडीशी भाजी झालं, तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला जशी भाजी पाहिजे असेल तर आमचे सहा ते सात मेंबर आहे, त्यामुळं आम्हाला एवढी भाजी लागतेच. आता तुमची छोटी फॅमिली असेल तर तुम्ही त्या प्रमाणात भाजी करू शकता. जसे घरातील मेंबर असेल त्या प्रमाणात तुम्हाला भाजी लागते. तर आता भाजी होईपर्यंत आम्ही इथं मी पीठ भिजवून घेते. आता पीठ भिजेपर्यंत आपल्या इकडं उसळ छान अशी शिजलेली आहे. आणि आता वरतून मी जी कोथिंबीर आहे त्याची स्वाद यावा यासाठी आपल्या उसळीला तरी कोथिंबीर वरतून जी उसळ आहे त्यावरती ॲड करत आहे. आणि आता इथं पीठ भिजून झालेलं आहे, पोळ्या करून घेते. आणि फायनली आता आपण पोळ्या झाल्यानंतर ताट करायला घेतलेलं आहे. तर बघू शकता उपवास सोडण्यासाठी आपलं ताट रेडी झालेलं आहे. तर इथं मी उसळ, पोळी, काकडी, खुरसणीची चटणी त्याची रेसिपी मी शेअर करणार आहे. पापड, सोनपापडी आणि भात अशा प्रकारे आपलं जे उपवास सोडण्यासाठी श्रावणाचं ताट आहे ते तयार झालेलं आहे. तर आजचा पहिला श्रावण सोमवार होता. तर अशा प्रकारे माझं जे काम होतं ते मी थोडंसं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.